सर्पांप्रती संवेदनशीलपणा दाखवणारी वसई-विरार महापालिका सर्पमित्रांबाबत मात्र असंवेदनशील आहे. स्वतःचा जीव धोक्यात घालून सर्प पकडणाऱ्या सर्पमित्रांकरता मानधन व सुरक्षाविषयक कोणतीही तरतूद वसई-विरार महापालिका करत नसल्याने सर्पमित्रांनी नाराजी व्यक्त केली आहे. वाढते शहरीकरण व पावसाळ्याच्या तोंडावर साप आणि अन्य प्राण्यांचा संचार वाढला आहे. बहुतांश वेळा भीतीने सर्प व अन्य प्राणी घरात शिरतात. विशेषतः सापांना पाहून भंबेरी उडालेले रहिवासी मग सापांना मारण्याचा प्रयत्न करतात. परंतु या प्रयत्नात निसर्गचक्राचे संतुलन बिघडत असल्याने सापांना किंवा अन्य प्राण्यांना मारू नका असे आवाहन प्राणीमित्र करताना दिसतात. प्राणीप्रेमींची ही संवेदना जपण्यासाठी पूर्वी वसई-विरार महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या माध्यमातून सर्प पकडले जात होते. पकडलेले सर्प तुंगारेश्वर जंगल परिसरात सोडण्यात येत होते. परंतु आता वनविभागाने या भागात सर्प सोडण्याला प्रतिबंध केला आहे. त्यामुळे वसई-विरार महापालिकेच्या अग्निशमन विभागाने सर्प पकडण्याचे काम बंद केले. त्याऐवजी महापालिकेच्या सूचीत काही सर्पमित्रांची यादी जाहीर केलेली आहे. त्यामुळे साप आढळून आल्यास नागरिक या सर्पमित्रांना संपर्क करतात. अनेकदा हे सर्पमित्र आपल्या जीवावर उदार होऊन सर्प पकडतात व नागरिकांचा जीव वाचवतात. मात्र त्याबदल्यात त्यांना धन्यवादापलीकडे काहीच मिळत नाही. विषारी सर्प पकडताना दंशाची भीती असते. याची कल्पना असतानाही वसई-विरार महापालिकेकडून सर्पमित्रांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नाही किंवा त्यांना सुरक्षाविषयक उपकरणे पुरवली जात नाहीत. किंबहुना पकडलेले सर्प सोडण्यासाठी सर्पमित्रांना जंगल परिसरात दूरवर जावे लागते. या कामी सर्पमित्रांना पदरचेच पैसे खर्च करावे लागतात. अशावेळी सर्पमित्र म्हणून काम करणाऱ्या व्यक्तींना किमान पाचशे रुपये इतका व्हिजिट चार्ज असावा. सर्प पकडल्यास त्यांना पंधराशे ते दोन हजार रुपये इतके मानधन मिळावे. त्यांच्या जीविताचे संरक्षण म्हणून विमा कवच असायला हवे. याशिवाय वसई-विरार महापालिकेने त्यांना सुरक्षा साहित्य पुरवायला हवे अशी आग्रही मागणी सर्पमित्रांची आहे.